माऊलीला मंडळी सांगा लागत नाही बघा, कारण खरोखर मामांची त्या मुख्य प्राण्याला आज्ञा असते. कारण मंडळी देव कुणाकडनं कशा रूपानं मंडळी सेवा करून घेतो सांगता येत नाही. खरोखर जशी काय मामांचा मेंढका पुढे चलेल तशी त्या मेंढक्याच्या मागा मेंढ्या चलत असतात. जसा काय एखादा शेतकरी तुमच्या गावामध्ये वांड असू द्या आणि त्या शेतकऱ्यांना सांगू द्या त्या बाळू धनगराची बकरी नव्हे ती जगायला आली आणि माझ्या शेतात बकरी फिरू नका असं जर म्हटला आणि त्या मामांच्या मेंढीच्या कानावर जर ऐकायला गेलं तर तीच मेंढी मुद्दामून त्या शेतकऱ्याच्या रानात जाणार. कारण मामा कोणाला कसे बोधे देतात, मामा कोणाला कसा चमत्कार करायला सांगतात मंडळी सांगता येत नाही. कारण देव जगा वेगळा आहे, देवाचा कार्यक्रम जगा वेगळा आहे. कारण देव तुमच्या आमच्याकडून सेवा करून घेण्यासाठी करून घेण्यासाठी मुख्य साधू संतांचा दिंडी सोहळा घेऊन आपल्या परिसरामध्ये आपल्या भागामध्ये आलाय. तोपर्यंत खरोखर अंतकरणातनं मनापासून त्या मेंढी माऊलीची मुख्य प्राण्याची सेवा करायची आहे. खरोखर तुमच्या सेवेचा मेवा, तुमच्या सेवेचा पगार हा जगाचा मालक ब्रह्मांड नायक Balumama तुम्हाला कशा रूपानं कशा पद्धतीनं मंडळी देतोय सांगता येत नाही. बघा, समाधी घेतले नंतर मामांचा मागल्या वर्षा ते दीड वर्षापूर्वी मामांच्या बकऱ्यात यवतमाळ जिल्ह्यामध्ये एक मामांचा चमत्कार असा झाला. कारण मामाने सांगताना सांगितले की बाळू धनगराच्या तलावरचा सुतळीचा जरी कांडका घेऊन गेला तर सर्प होऊन त्याच्या माग लागेल आणि सुतळीचा कांडका देखील वसूल करून घेतल्याशिवाय हा बाळू धनगर देव राहत नाही. मंडळी, तेरा नंबरची पालखी विशाल शीत कारभारे आपल्याच सांगली जिल्ह्यामधला आहेत. बघा, विशाल शीत कारभार म्हणून त्या तेरा नंबरला आहेत आणि त्याच तेरा नंबरची पालखी यवतमाळ जिल्ह्यामध्ये मुख्य साधू संतांचा दिंडी सोहळा संध्याकाळ झाली, आरती झाली, महाप्रसाद झाला. दिवसभर बकऱ्याच्या मागे उभा राहून मेंढके मंडळी ताटून येत असतात. बघा, ही सेवेकरी मंडळीच्या मेंढी माऊलीच्या मुख्य प्राण्याच्या मागणं फिरून येत असतात, ताटून येत असतात. तीच मेंढके मंडळी वाघरीच्या शेजारी झोपली. तलावर जे काही आचारी पुजारी कारभारी असतील ती रात्री बारा एकच्या सुमारास शहरावर झोपी गेली आणि रात्री बारा एकच्या सुमारास त्या मामांच्या तंबू समोर रथासमोरची मंडळी जी काय अशी दानपेटी असत्या बघा, अठरा ठिकाणी मामांच्या दानपेटी आहेत आणि रात्री बारा एकच्या सुमारात मंडळी ती दानपेटी एका दरोडेखोरानं मंडळी उचलून घेऊन गेली. बघा, आणि दानपेटी उचलून घेऊन गेल्याच्या नंतर असा एक मंडळी चमत्कार झाला. बघा, असा एक मंडळी चमत्कार झाला की हा देव जगा वेगळा, देवाचा मंडळी कार्यक्रम जगा वेगळा. एका वर्षामागली मंडळी गोष्ट आहे. सकाळच्या वेळेला पुजारी पूजा करायला उठल्याच्या नंतर त्या पुजाऱ्याची अचानक नजर बघा, अचानक नजर त्या पुजाऱ्याची दानपेटीकडे गेली आणि दानपेटीवर गेल्याच नंतर ती दानपेटी तिथं नव्हते. पटकन ती पुजारी उठला आणि कारभारा जवळ गेला आणि कारभाराला सांगितलं, अचानक असं आपल्या तळावर दानपेटी चोरीला गेले. बघा, सकाळच्या वेळेला जे काय आरतीला आलेले त्या गावातली भक्त मंडळी, सेवेकरी मंडळी होती तुमच्या आमच्यासारखी. सकाळच्या वेळेला कारभारीने सांगितलं, अचानक असं आपल्या तेरा नंबरच्या पालखीवरचे दानपेटी चोरीला गेले. आणि खरोखर मामाने सांगितले, जो कोण माझा रुपया घेईल त्याचा हजाराला वसुला केले शेवट राहत नाही, जो कोण रुपयाने देईल त्याला लाखो न दिल्या शेवट हा बाळू धनगर राहत नाही. सकाळच्या वेळेला गावकऱ्यांनी सांगितलं, बाबा तुमच्या गावामध्ये, तुमच्या आसपास त्या गावामध्ये फोन करून विचारा, संध्याकाळच्या वेळेला मामांच्या तळावरची दानपेटी चोरीला गेले. सांगितल्याच्या नंतर आरती झाली, महाप्रसाद घेतला, गावाने गावाकडे निघून गेले. मेंढक्यानं मेंढरं सोडले बघा, आणि मेंढक्यानं मेंढरं सोडल्याच्या नंतर त्या परिसरामध्ये मंडळी तूर आणि कापूस भरपूर जास्त पिकतोय. आणि दोन तीन एकरावर गेल्याच्या नंतर कापसाच्या रानामध्ये आपल्या मेंढक्याने मेंढ्या सोडल्या आणि बकरी सोडल्याच्या नंतर त्याच कापसाच्या रानामध्ये मधोमध त्या दरेखुणानं मामांची दानपेटी ठेवलेली होते आणि त्याच पत्र्याच्या दानपेटीवर भले मोठे दगड घातलेले होते मंडळी. बघा, भले मोठे दगड घातलेले होते, पण खरोखर मामांचा चमत्कार, मामांची लीला, ती दानपेटी फुटू शकली नाही. कारण पत्र्याची दानपेटी आहे मंडळी, दोन चार मोठं दगड घातलं तर ती दानपेटी फुटून जाते. पण मामाने असा चमत्कार केलाय की त्या दरोडेखोराच्या हाती या बाळू धनगराच्या तळावरचा एक रुपया देखील हाती लागू दिला नाही मंडळी. बघा, आणि सकाळच्या वेळेला मेंढक्याने बघितलं, दानपेटीवर भले मोठे दोन चार दगड घातलेले होते, पण दानपेटी कुठे देखील फुटलेली नव्हती. त्याच वेळी कारभाराला फोन केला आणि कारभाराला सांगितलं, अशा असा आपली दानपेटी कापसाच्या रानामध्ये पडलेली आहे, त्याच्यावर दगड घातल्यात. कारभाराने आणि पुजारीने ते दानपेटी उचलून मामांच्या तळावर आणली. त्या गावानं देखील खरोखर डोळ्यानं बघितलं. कारण मंडळी, क्षणा क्षणाला पावला पावला चमत्कार करणारा ह्या कलियुगामधला मंडळी संत आहे. आणि त्याच गावातल्या सरपंचाने कारभाराच्या आडवं लावलेलं होतं की तुम्ही संध्याकाळच्या वेळेला सांगताय त्या देव जगा वेगळा आहे. बघा, देवाचा महिमा जगा वेगळा आहे. आणि खरोखर या बाळू धनगराच्या तळावरची मंडळी दानपेटी कशी काय चोरीला गेले म्हणून संध्याकाळ सकाळच्या वेळेला मंडळी त्याच गावच्या सरपंचाने कारभारीच्या आडवं लावलेलं, पण त्या कारभारीच्या मुखातनं फक्त एक शब्द जात होता, की हा जगाचा मालक ब्रह्मांड नायक आहे. बघा, एक रुपया देखील त्याच्याकडनं वसूल करून घेतल्याशिवाय राहत नाही. आणि खरोखर त्या का सकाळच्या वेळेला त्या सरपंच पहिला फोन कारभाराने त्या सरपंचाला केला आणि तळावर बोलावून घेतला आणि दावले जी काय मामांची दानपेटी चोरीला गेलती, ज्यानं काय दगडे घातलेले होते, तशीच दानपेटी त्या कारभारानं तळाव आणून ठेवली आणि त्या सरपंचाला मंडळी फोन लावला आणि सरपंचाला फोन लावून ती दानपेटी बघण्यासाठी अख्खं गाव जमा केलं. बघा, आणि खरोखर त्या यवतमाळ जिल्ह्यातल्या गावाला मामांचा चमत्कार, मामांची महिमा कळाली. बघा, अजून देखील बऱ्याच मंडळींना ज्या परिसरामध्ये मामांची बकरी फिरायला नाहीत त्या परिसरातल्या लोकांनी मामांची बकरी म्हणजे काय, बघा मामांची पालखी म्हणजे काय, अजून कोणाला मंडळी माहित नाही. फक्त एकमेव माहित नाही ती पवित्र आणि पावन भूमी आदमापूर गाव आणि तिथे एक संत सद्गुरू बाळूमामा देव राहतोय, एवढंच बऱ्याच मंडळींनी माहित नाही. पण देव अठरा ठिकाणी मुख्य साधू संतांचा दिंडी सोहळा घेऊन तुम्हाला आम्हाला दर्शन घेण्याला आदमापूरला जायचं होत नाही. त्याच्यासाठी हा जगाचा मालक ब्रह्मांड नायक मुख्य साधू संतांचा दिंडी सोहळा घेऊन आज मंडळी तीन चार राज्यामध्ये फिरतायत. बघा, मामांचा जर अधिकार नसता, मामांचा जर चमत्कार नसता तर मंडळी कोल्हापूर जिल्हा ओलांडून मामांची बकरे आज तीन चार राज्यामध्ये मंडळी तुम्ही आम्ही कोणीच फिरव दिले नसते, कोणी सेंडो दिले नसते. पण मामांचा महान मोठा या पृथ्वी तलाव या भूतलावर अधिकार आहे. त्याच्यामुळे बाराही महिने अठराही काळ मामाचा दिंडी सोहळा, मामांचा पालखी सोहळा आपल्या परिसरामध्ये, आपल्या भागामध्ये फिरत आहेत. आता आरतीची वेळ झाली आहे. बोला बोला नावाने, बोला बोला बाळूमामाच्या बकऱ्याच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने, जय बाळूमामा.